नमस्कार. आयुष्यात पुढे तर जायचंय, पण कुठेतरी अडकल्यासारखं वाटतंय का? तर आज आपण बोलणार आहोत द ग्रोथ ब्लूप्रिंटबद्दल. हा विकासाचा एक असा आराखडा आहे जो आपल्याला हेतुपुरस्पर, जागरूक आणि लवचिक बनून प्रगतीचा मार्ग दाखवतो. यातला एक विचार तर खूपच महत्वाचा आहे. आजच्या अनिश्चित जगात स्वतःचा विकास करणं ही केवळ एक आवड नाही, तर टिकून राहण्यासाठीची एक गरज बनली आहे. मग प्रश्न हा आहे की या गरजेला आपण एका संधीमध्ये कसं बदलू शकतो? मग आताच विकासावर इतका भर का दिला जातोय? कारण सरळ आहे, यशाची जुनी गणितं आता कालबाह्य झाली आहेत. हा आराखडा आपल्याला एक नवीन गोष्ट सांगतो. खरा विकास म्हणजे फक्त पद किंवा पैसा नाही, तर तो उद्देशपूर्ण आयुष्य जगण्याचा आणि कोणत्याही परिस्थितीत टिकून राहण्याचा एक न संपणारा प्रवास आहे. पण मग आपल्याला पुढे जाण्यापासून नेमकं काय थांबवतं? हा आराखडा अशा 5 सामान्य अडथळ्यांबद्दल सांगतो, जे अनेकदा आपल्या नकळत आपल्या प्रगतीच्या आड येतात. आता आपण हे अडथळे पाहणार आहोत. जरा विचार करा, यातलं असं काय आहे जे आपल्याला लागू होतं? कारण कोणतीही समस्या सोडवण्याचं पहिलं पाऊल म्हणजे ती समस्या ओळखणं. हे अडथळे कदाचित खूप ओळखीचे वाटतील. ऑटो पायलटवर जगणं म्हणजे काय? तर रोज तेच तेच करणं, पण कुठे पोहोचायचंय हेच माहिती नसणं. किंवा मोठी सुरुवात करून लवकर सोडून देणं, म्हणजे एकदम उत्साहाच्या भरात मोठं ध्येय ठरवायचं आणि 2 दिवसातच सगळा उत्साह थंड. हे आपल्यापैकी अनेकांसोबत घडतं, नाही का? तर मग या अडथळ्यांवर मात करायची कशी? सुदैवाने हा आराखडा फक्त समस्या सांगत नाही, तर त्यावर एक अगदी स्पष्ट आणि प्रभावी उपायसुद्धा देतो. आणि तो उपाय म्हणजे 4 मजबूत स्तंभांवर आधारित एक चौकट. ही चौकट नक्की काय करते? तर ती आपल्या डोक्यातल्या गोंधळातून बाहेर काढून एक स्पष्टता देते. आणि एकदा का आपल्याला काय करायचं आणि का करायचं हे कळलं की आत्मविश्वास आपोआप वाढतो. मग बदल कितीही मोठा असला तरी त्याला सामोरं जायची तयारी होते. विकासाचे हे 4 स्तंभ आहेत. पहिला, हेतुपुरस्सरता, म्हणजे जे काही करायचे ते ठरवून करणं. दुसरा, आत्मजागरूकता, म्हणजे स्वतःला नीट ओळखणं. तिसरा, अनुकूलन क्षमता, म्हणजे परिस्थितीनुसार स्वतःला बदलणं. आणि चौथा, एकत्रीकरण, म्हणजे या सगळ्या गोष्टींना आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवणं. हे चारही मिळून एक भक्कम पाया तयार करतात. चला आता पाहूया की हा आराखडा आपल्याला त्या सामान्य चुकांमधून बाहेर काढून एका शक्तिशाली मानसिकतेकडे कसा घेऊन जातो. आणि लक्षात घ्या, हा फक्त विचारांमधला बदल नाही, तर कृतीमधला बदल आहे.
खरा बदल इथेच दडला आहे. बघा, ऑटो पायलटवर जगण्याऐवजी हेतुपुरस्सर निर्णय घ्या. प्रत्येक गोष्टीत 100% परफेक्ट होण्याचा अट्टहास करण्याऐवजी छोट्या छोट्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा आणि बदलाला घाबरण्याऐवजी त्याला एक संधी म्हणून बघा. ठीक आहे, हे सगळं ज्ञान तर मिळालं, पण ते प्रत्यक्षात आणायचं कसं? तर त्यासाठी हा आराखडा आपल्याला एक सोपी 5 पायऱ्यांची ॲक्शन प्लॅन देतो, जी आपण आजपासूनच सुरू करू शकतो. याचा उद्देश फक्त एकदाच काहीतरी करून सोडून देणं नाही, तर विकासाला एक सवय बनवणं आहे. एक अशी दिनचर्या, एक असं रुटीन तयार करणं आहे, जे आपल्याला सतत योग्य मार्गावर ठेवेल. ही योजना सुरू होते आपल्या ध्रुवताऱ्यापासून, म्हणजे आपलं अंतिम ध्येय काय आहे हे आधी पक्कं करण्यापासून. मग त्या मोठ्या ध्येयाला अगदी छोट्या छोट्या सूक्ष्म ध्येयांमध्ये विभागलं जातं. रोज थोडं आत्मचिंतन करून आपण कुठे आहोत याचा आढावा घ्यायचा आणि इतरांकडून अभिप्राय घेऊन योग्य ते बदल करायचे. ह्या सगळ्याला मिळून एक विकासाचा विधी तयार होतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर हा आराखडा फक्त वाचण्यासाठीचं एक पुस्तक नाहीये, तो एक आरसा आहे जो आपल्याला स्वतःची खरी ओळख करून देतो. एक मार्गदर्शक आहे जो आपल्याला दिशा दाखवतो आणि एक साधन संच आहे जो आपल्याला आपला मार्ग स्वतः घडवण्यासाठी मदत करतो. या सगळ्याचा सार काय, तर आयुष्याच्या प्रवाहाबरोबर फक्त वाहत जाण्याऐवजी आता स्वतःच्या आयुष्याचं सुकाणू हाती घ्या, हेतुपुरस्सर जगा आणि आत्मविश्वासाने निर्णय घ्या. चला, या एका शेवटच्या पण अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करून थांबूया. या प्रश्नाचं उत्तर आपल्या आतच दडलेलं आहे. आपण फक्त वाहत जात आहात की स्वतः सुकाणू हाती धरून आहात? विचार नक्की करा.